जिल्हा व जिल्हा अंतर्गत बदलीबाबत आजचा महत्त्वपूर्ण थेट मंत्रालय स्तरावरून शिक्षकांच्या जिल्हांतर्गत व आंतरजिल्हा परिषदबाबत महत्त्वपूर्ण व्ही सी आज दिनांक तेवीस मे रोजी ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीतील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे. आपसी आंतरजिल्हा बदली शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठतेबाबत दिनांक बदल करण्यासाठी सतरा मे ही अंतिम दिनांक देण्यात आली होती. त्यामुळे शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये बदल झाला असल्याने पुन्हा बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करावी करण्यात येतील. यानंतर समान करायच्या जागा निश्चित करून शिक्षक रिक्त पदाच्या जागा पोर्टलवर अपलोड होतील. यानंतर संवर्ग एक व दोनची यादी पोर्टलला अपलोड केल्या जाईल. प्रत्यक्ष समृद्ध एक करिता फॉर्म भरण्याची सुविधा सुविधा उपलब्ध होईल. मात्र यात महत्त्वपूर्ण मुद्दा, दोन्ही बदली प्रक्रिया ही नवीन संच मान्यतेनुसार म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसने होणार असल्याने ज्या जिल्ह्याची संच मान्यता पूर्ण झाली असेल त्याच जिल्ह्यामध्ये बदली प्रक्रिया राबवण्यात येईल. याबाबत संबंधित जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आपल्या जिल्हा परिषदेची संच मान्यता पूर्ण झाल्याचे ग्रामविकास विभागाला लेखी कळविणे बंधनकारक असल्याचे व्ही सीमध्ये स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. ज्या जिल्हा परिषदेकडून संच मान्यता पूर्ण झाल्याचे करण्यात येईल त्याच जिल्हा परिषदेमध्ये बदली प्रक्रिया होणार आहे. मात्र नवीन संच मान्यतेनुसार ज्या जिल्ह्यात शिक्षकांची पदं अतिरिक्त असतील त्यांचे समायोजन न्यायालयीन प्रक्रियेमुळे आताच होणार नाही. या जिल्हा परिषदांची संच मान्यता पूर्ण असेल अशा जिल्हा परिषदांचा समावेश बदली पोर्टलवर करण्यात येणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. या संदर्भात लवकरच ग्रामविकास विभाग स्तरावरून स्पष्ट आदेश सर्व जिल्हा परिषदांना निर्गमित होणार आहेत. सर्व शिक्षक बांधवांच्या माहितीसाठी ही आजची म्हणजेच तेवीस मे दोन हजार पंचवीसची बदली संदर्भातील अपडेट. धन्यवाद.
Yeah, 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 no, when the whistle go.